योगनिद्रेच्या या प्रवासात तुमचं स्वागत आहे. आता आपण विश्रांतीसाठी आणि तणावमुक्तीसाठी हा योगनिद्रेचा सराव करणार आहोत. आरामदायी अशी जागा शोधा जिथे तुम्ही निवांतपणे पुढची 20 मिनिटं घालवू शकाल. आपल्या पाठीवर किंवा कुशीवर, जमिनीवर किंवा गादीवर तुम्ही झोपू शकता. तुम्हाला झोपणं आत्ता शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीत पूर्ण रिलॅक्स बसून सुद्धा योगनिद्रेचा हा सराव करू शकता. अतिरिक्त आरामासाठी तुमच्या डोक्याखाली उशी किंवा ब्लँकेट घेऊ शकता. आता तुम्ही पूर्ण रिलॅक्स बसला किंवा झोपला आहात. तुमच्या पायात थोडेसे अंतर ठेवा आणि पाय जसे नैसर्गिकरित्या जातील तसे बाजूला पडू द्या. हळुवारपणे डोळे बंद करा. तुमच्या शरीराला जमिनीवर, खुर्चीवर, गादीवर स्थिर होऊ द्या. आता काही खोल श्वास घ्या. तुमच्या नाकाने खोलवर श्वास घ्यायचा आहे, तो क्षणभर धरून ठेवायचा आहे आणि तोंडातून हळूहळू हळू सोडायचा आहे. तुमच्या शरीरात असलेला कोणताही ताण उच्छ्वासावाटे बाहेर सोडून द्यायचा आहे. पुन्हा एकदा नाकाने श्वास घ्या आणि तोंडाने हळूहळू हळू सोडून द्या. आता इथून पुढे प्रत्येक क्षणी इथेच उपस्थित राहण्याची परवानगी आपण आपल्या मनाला आणि शरीराला द्यायची आहे. तुम्ही याआधी करत असलेल्या सगळ्या गोष्टी सोडून द्या. इथून पुढे तुमच्या उपस्थितीची वाट पाहणाऱ्या सगळ्या गोष्टींनाही आत्ता आपण विसरून जाऊयात. आत्ता तुम्ही इथे आहात, शांत आहात, पूर्ण विश्रांतीसाठी तुम्ही तयार आहात. आता तुमच्या श्वासाला कृत्रिमरित्या स्थिर किंवा हळूवार करू नका. त्याची नैसर्गिक लय श्वासाला शोधू द्या. श्वास घेताना छाती, पोट वर गेल्याचा आणि श्वास सोडताना शरीर पूर्ण तणावरहित झाल्याचा अनुभव तुम्ही आता घेणार आहात. तुम्ही सुरक्षित आहात. तुम्हाला जमिनीचा पूर्ण आधार आहे. आता आपल्या शरीराची जी जाणीव आहे, पंचज्ञानेंद्रियांची जी जाणीव आहे, त्याची जागरूकता आपण शरीराच्या प्रत्येक भागामध्ये बघणार आहोत. ही जागरूकता आणण्याची जी प्रक्रिया आहे ती इथून पुढे आपण सुरू करत आहोत, ज्यामुळे तुम्हाला तणावमुक्त होण्यासाठी मदत होईल.
याद्वारे मी तुम्हाला मार्गदर्शन करत असताना तुमचे संपूर्ण लक्ष माझ्या आवाजाकडे, तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागाकडे पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमचं मन जर भरकटत असेल तर हळूवारपणे पुन्हा एकदा माझ्या आवाजावर आणि शरीराच्या त्या त्या भागावर आपण परत आणणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्या पंचेंद्रियांची जाणीव ही तुमच्या उजव्या हातावरती आणून आपण सुरुवात करूया. उजव्या हाताची बोटे, तळहात, हाताची मागील बाजू याच्या संवेदनांकडे लक्ष द्या. तुमच्या हाताचा मऊपणा, तुमच्या हाताचा स्पर्श, गरमाहट, थंडपणा याची जाणीव स्वतःला करून द्या. आता तुमचा पूर्ण तळवा शिथिल, रिलॅक्स करायचा आहे. आता तुमची जाणीव उजव्या हाताचे मनगट, तुमचा हात, कोपर, दंड यांच्यावर टप्प्याटप्प्याने न्यायची आहे. तुमचा संपूर्ण उजवा हात आता शिथिल होत आहे. हाताचे स्नायू, त्वचा, रक्तवाहिन्या सर्व काही रिलॅक्स, पूर्ण निवांत झाले आहे. तुमची जाणीव आता तुमच्या खांद्यावरती न्यायची आहे. तुमचा उजवा खांदा, त्याच्यात असलेला संपूर्ण तणाव सोडून द्या. आपल्या खांद्याला पूर्ण आराम द्या. या भागात आपल्या जबाबदाऱ्या, आपले सगळे तणाव, आपल्याला असलेली भीती यांची जाणीव साठवलेली असते. तुमच्या खांद्याला आता पूर्ण रिलॅक्स करा. आपले लक्ष आता डाव्या हाताकडे वळवा. तुमच्या डाव्या हाताची बोटे, तळहात, हाताची मागील बाजू याची संपूर्ण संवेदना, त्याची जाणीव तुम्हाला होऊ द्या. डाव्या हाताच्या तळव्यात असलेला सगळा तणाव सोडवून तो शिथिल होऊ द्यात. डाव्या हाताचं मनगट, हात, कोपर, दंड टप्प्याटप्प्याने शिथिल करूया. उजव्या खांद्याप्रमाणेच आता डाव्या खांद्याला सुद्धा पूर्णपणे आराम द्या. आता दोन्ही खांदे, दोन्ही हात आहेत त्या सगळ्या जबाबदाऱ्यांपासनं मुक्त, रिलॅक्स, या क्षणी पूर्ण विश्रांतीत आहेत. आता तुमची जाणीव तुमच्या चेहऱ्यावर आणा. आपल्या कपाळावर लक्ष केंद्रित करा. चेहऱ्यावर, कपाळावर कोणत्याही आठ्या दूर करा. डोके, कपाळ या ठिकाणी आपण आपल्या मनातील राग, तणाव, आश्चर्य, उपहास अशा विविध भावना साठवलेल्या असतात. या सगळ्याला आता विसरून जाऊया.
फक्त शांततेचा अनुभव आता आपल्याला करायचा आहे. तुमचे डोळे त्याच्या खोबणीमध्ये पूर्ण रिलॅक्स करा. डोळ्यांच्या पाठीमागचे मसल्ससुद्धा पूर्णपणे रिलॅक्स करा. तुमचे गाल, नाक, जबडा, ओठ या सर्वाला आता आराम देऊयात. तुमच्या तोंडाच्या आतमध्ये असलेले सर्व अवयव, जीभ पूर्ण रिलॅक्स करायची आहे. चेहऱ्यावरती कोणत्याही स्नायूत आता तणाव ठेवायचा नाहीये. आपली जाणीव आता गळ्याच्या भागावर आणूया. तुमचा घसा, मानेचा मणका, मानेची उजवी डावी बाजू, डोक्यापासून खांद्यापर्यंत जोडणारी त्वचा, स्नायू, रक्तवाहिन्या सर्व काही शिथिल होऊ देत. आता तुमची जाणीव छातीपर्यंत खाली येऊ देत. प्रत्येक श्वासोच्छ्वासाने तुमची छाती वर आणि खाली होते याचा अनुभव घ्या. तुमच्या बरगड्यांच्या पिंजऱ्यामध्ये असलेले तुमचे हृदय, फुफ्फुसे पूर्ण शिथिल होऊ द्या. छातीलाच लागून असलेला पाठीचा वरचा भाग सुद्धा पूर्ण रिलॅक्स, पूर्ण शिथिल करायचा आहे. पाठीच्या खालच्या भागात आपली जाणीव आणूया. पाठीच्या, कमरेच्या स्नायूंना आराम देऊयात. तुमचा पृष्ठभाग, श्रोणी यांच्यामध्ये डीप रिलॅक्सेशन येऊ देत. ओटीपोट, मांड्या यांच्या स्नायूंमध्ये एक जखडण, स्टिफनेस तुम्हाला जाणवत असेल तर ती पूर्ण शिथिल करा. पाठीचा संपूर्ण भाग जमिनीवर, गादीवर, खुर्चीवर सपोर्टेड आहे, त्यामुळे पूर्ण डीप रिलॅक्सेशनचा अनुभव करायचा आहे. आपल्या मांड्या, गुडघे, पोटऱ्या, घोटे शिथिल होऊ द्यात. आता जाणीव आपल्या पायांवर आणा. पायाची बोटे, तुमच्या पायाचे तळवे, टाचा यांना पूर्णपणे आराम द्या. तुमच्या शरीराचा संपूर्ण भाग कमरेपासून ते पाय, गुडघे, घोटे, तळवे हे सांभाळत असतात. त्यांच्यावरचा हा भार काही वेळासाठी आपण पूर्णपणे काढून घेत आहोत. तिथल्या स्नायूंना, त्वचेला, रक्तवाहिन्यांना पूर्ण आराम देत आहोत. आपल्या शरीराला या संपूर्ण डीप रिलॅक्सेशनचा अनुभव कसा वाटतो आहे हे आता थोडा वेळ अनुभवूया.
कोणत्याही शरीराचा भाग जर स्टिफ, तणावपूर्ण वाटत असेल तर प्रत्येक श्वासोच्छ्वासाबरोबर डोक्यापासून पायापर्यंत सगळं शरीर पण तणावरहित करूयात. प्रत्येक शरीराच्या भागाला या विश्रांतीसाठी तुम्ही खुल्या दिलाने परवानगी द्या. तुमचं शरीर प्रत्येक श्वासाबरोबर अधिक जड, अधिक रिलॅक्स, अधिक आरामशीर होत आहे याचा अनुभव घ्या. आता आपण श्वासावर लक्ष केंद्रित करूया. श्वास आत आणि बाहेर, आत आणि बाहेर नैसर्गिकरित्या स्थिर झालेला आहे. तुम्ही श्वास घेताना प्रत्येक इनहेलेशन बरोबर म्हणायचं आहे, मी शांत आहे. श्वास सोडत असताना म्हणा, मी शांत आहे. हे तुम्हाला मनातल्या मनात स्वतःला समजवायचं आहे. प्रत्येक श्वासा दीर्घ श्वास घेऊया आणि सोडूया. श्वास घेताना म्हणायचं आहे, मला जीवनाच्या प्रक्रियेवर पूर्ण विश्वास आहे. मी माझ्या आयुष्यात सर्व चांगल्या गोष्टींना आमंत्रित करत आहे. श्वास सोडताना म्हणूयात, माझ्या जीवनावर माझं खूप प्रेम आहे. मी विश्रांती घेण्यास, माझी ऊर्जा पूर्णपणे साठवण्यास, उत्साही होण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, तुमच्या मनात एखादी गोष्ट करण्याची दृढ निश्चय असेल तर तो तुमच्या मनात पुन्हा पुन्हा म्हणायचा आहे. प्रत्येक श्वासागणिक तो निश्चय अधिक दृढ होताना आपल्या डोळ्यासमोर बघायचा आहे. तुमचा श्वास मंद, लयबद्ध, स्थिर होऊ द्यात. प्रत्येक श्वासाने आपण संपूर्ण तणाव बाहेर सोडत आहोत आणि प्रत्येक श्वासागणिक आपण अधिक निरोगी, अधिक ऊर्जावान, अधिक उत्साही बनत आहोत. आता शांत शांत ठिकाणी स्वतःची कल्पना करा. ही जागा समुद्रकिनारा, जंगल, पर्वत शिखर, तुम्हाला सुरक्षित वाटणारी, आवडणारी अशी कोणतीही जागा असू शकते. त्या ठिकाणच्या प्रत्येक तपशिलाची कल्पना करा. त्या जागी तुम्हाला काय आवडते ते आठवा.
मग या तुमच्या आनंदाच्या जागेत, ती तुमच्या घरातला एखादा कोपरा, तुमची आवडती बाग, तुमचे आवडते झाड, तुमचे आवडते मंदिर, एखादा रस्ता, असं काहीही असू शकेल. इथे दिसणारे रंग, तिथे येणारे आवाज, तिथे भरून राहिलेला सुवास, तिथले स्पर्श, या सगळ्याचा विचार तुमच्या मनामध्ये येऊ दे. या आवडत्या जागेत संपूर्ण आनंदात काही क्षण आता आपण घालवणार आहोत. त्या जागेचा संपूर्ण अनुभव घेण्याचा प्रयत्न करा. पंचज्ञानेंद्रियांनी, डोळ्यांनी, नाकानी, स्पर्शाने, आवाजाने, या सगळ्या जाणीवांनी त्या जागी असल्याचा अनुभव करा. आता तुमच्या त्वचेवर सूर्याच्या उबदार किरणांची संकल्पना करा. थंड वाऱ्याची झुळूक तुमच्या चेहऱ्याला हळूवार स्पर्श करत आहे. निसर्गातले आनंदी सुखदायक आवाज, चिमण्यांचा चिवचिवाट, वाऱ्याचा आवाज, मंद लाटांचा आवाज, पानांची सळसळ, वाहणाऱ्या पाण्याचा खळखळाट हे तुम्हाला ऐकू येते. या ठिकाणी पूर्ण शांततेचा अनुभव करा. या वातावरणातील शांततेत आपण पूर्ण बुडून जाऊयात. तुम्ही निश्चिंत आहात. इथली प्रत्येक गोष्ट तुमच्या आराम आणि उपचारांना मदत करत आहे. तुमच्या आयुष्यातल्या चिंता, ताणतणाव हे छोटे काळे ढग समजा. वाऱ्याच्या झुळकीतून ते तुमच्यापासून दूर दूर जात आहेत. प्रत्येक क्षणी प्रत्येक चिंता तुमच्यापासून दूर आणि आनंद तुमच्या जवळ होत येत आहे. तुम्ही श्वास घेत असताना या शांत ठिकाणी अधिकाधिक निवांत व्हा. तुम्ही सुरक्षित आहात, तुम्ही शांत आहात आणि पूर्ण तणावमुक्त आहात. आता काही मॅनिफेस्टेशन आपण करणार आहोत. त्या शब्दांना तुमच्या सबकॉन्शियस अवचेतन मनामध्ये खोलवर जाऊ देत. प्रत्येक पुष्टीकरण आपण मनातल्या मनात पुन्हा म्हणणार आहोत. मी शांत आहे, मी संपूर्ण निवांत आहे. माझ्या शरीरातून आणि मनातून सर्व ताण दूर जात आहेत. मी माझ्या आसपास असलेल्या जगासह शांत आणि निरोगी आहे. माझ्या मार्गात जे काही येईल ते शांतपणे, आनंदाने आणि स्पष्टतेने हाताळण्यासाठी मी सक्षम आहे.
मी विश्रांती घेण्यास आणि ऊर्जा साठवण्यासाठी पात्र आहे. माझ्या शरीराला जे कष्ट होतात, जो त्रास होतो, त्याच्यातून बाहेर येण्यासाठी, निरोगी होण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते संपूर्ण माझ्या शरीरात आहे. या जीवनाच्या प्रक्रियेवर माझा विश्वास आहे. मी सर्व तणाव आणि तणावाचं नियंत्रण अगदी व्यवस्थित करू शकतो. मी माझ्या शरीराला आवश्यक विश्रांती देत आहे. या विश्रांतीने माझं शरीर ऊर्जावान, उत्साही होणार आहे. आता आपल्या शरीराची सर्व जाणीव आपल्या श्वासाकडे नेऊयात. या क्षणी तुमचं शरीर शिथिल, शांत आणि आरामदायक स्थितीत आहे. आता आपल्याला आपल्या शरीराला हळूवारपणे जागृत करायचं आहे. आपला श्वास पुन्हा एकदा खोल, डीप करण्याचा प्रयत्न करा. श्वास हळूवारपणे खोलवर घ्यायचा आहे, हळूवारपणे सोडायचा आहे. दोन्ही हाताची, दोन्ही पायाची बोटे आता हळूहळू हलवा. दोन्ही हाताचे, दोन्ही पायाचे तळवे हळूहळू हलवा. तुमचे हात घाई न करता हळूवारपणे तुमच्या डोक्याच्या वर न्या. थोडेसे हात स्ट्रेच करा. दोन्ही पाय हळूहळू थोडेसे स्ट्रेच करा. दोन्ही पायाचे घोटे गोलाकार हलवा. तुम्हाला जेव्हा उठावेसे वाटेल तेव्हा आता हळूहळू एका कुशीवर वळून हात टेकवून उठायचे आहे. उठल्यानंतर डोळे बंद आहेत. या स्थितीत स्वतःला काही सेकंद द्या. श्वासोच्छ्वासाकडे लक्ष असेच केंद्रित ठेवा. तुमचे दोन्ही हात तुमच्या डोळ्यावरती ठेवा. डोळ्यांची 5 वेळेला उघडझाप करा. तुमचे दोन्ही तळवे तुमच्या चेहऱ्यावर, डोक्यावर हळुवारपणे फिरवून आता हृदयावर ठेवा. दोन्ही हात हृदयावर ठेवून दीर्घ श्वास घ्या. या श्वासाचा पूर्ण अनुभव करा. स्वतःची काळजी घेण्यासाठी हा वेळ तुम्ही स्वतःला दिला आहे, त्याबद्दल स्वतःचे आभार माना. हे जाणून घ्या की ही शांतता, ही विश्रांती तुमच्यासाठी कोणत्याही वेळी उपलब्ध असू शकते. तुम्हाला जेव्हा इच्छा होईल, जेव्हा गरज वाटेल आणि रोजच तुम्ही या योगनिद्रेचा सराव करू शकता.
जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा डोळे हळूहळू उघडा. तुम्हाला ताजेतवाने आणि शांत, आरामशीर वाटत असेल. योगनिद्रेचा सराव केल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.